नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय खास आणि झटपट बनणारी रेसिपी घेऊन आले आहे, दहीबुत्ती. पोटाला थंडावा देणारी चटकदार खमंग फोडणीची दहीबत्ती दहीबुत्ती उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणात आज सगळ्यात उत्तम जेवण म्हणजे ही दहीबुत्ती, त्यालाच कर्ड राईस म्हणतात. त्याबरोबर एखादी सांडगी मिरची, एखादा पापड असला की बस, दुसरे काहीही नको. उन्हाळ्यामध्ये रोज म्हटलं तरीही खाऊ शकता. चला तर माझ्या किचनमध्ये करूया लहानपणी आईने शिळ्या भातात दही टाकून द्यायची ती ही दहीबुत्ती. यासाठी अर्धा कप तांदूळ तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि वीस मिनिटे मुरायला ठेवायचा. अर्धा वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी घालायचे. कुकरमध्ये मीडियम गॅसवर हा भात आपण शिजवून घेऊ. चवीनुसार मीठ, अर्धा कप तांदळासाठी पाऊण कप दूध, पाऊण कप दही, बारीक चिरलेली मिरची, आलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ, साखर, हिंग. शिजवलेला भात थंड करून घ्यायचा. शिळा भात असेल तर तो पण चालेल. यामध्ये दूध मिक्स करायचे, दही, किसलेलं आलं, एक चमचा साखर, छान मिक्स करून घ्यायचं. आता फोडणीसाठी एक चमचा तेल, तेल, मोहरी, जिरं, चणा डाळ, उडीद डाळ, कढीपत्ता, हिंग भातावर ही फोडणी घालायची.
आणि कोथिंबीर वरून कोथिंबीर पेरायची. तयार आहे आपली दहीबुत्ती. मित्रांनो, ही होती आपल्या दहीबुत्तीची झटपट आणि चविष्ट रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही ही ती बनवून पाहिली तर तुमचा अनुभव काय आहे ते देखील मला शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या मित्राबरोबर शेअर करा. अशा रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढ.